राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन 2022 नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा विधानसभा मतदारसंघात विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. तिरोडा बोदलकसा गोरेगाव ठाणा टप्पा 1,
माझ्या ह्या रोडाच्या समोर मेडिकल शॉपचं दुकान आहे. या अगोदर रस्ता हे डांबरीकरण होत होता, परंतु हे सिंगल सिंगल वे होता, परंतु आता सिमेंट रोड झाला, हे डबल वे झाला आहे. जसं आपल्याला गोरेगाववरून तिरोडा जायचं होतं, सिंगल वे होतं तर वेळ जास्त हे करत होतं आणि आता टू वे झाला तर याला वेळ कमी लागतो, अर्धा लागतो. अगोदर सिंगल रोड होता, येण्या जाण्यास तकलीफ होती, परंतु टू वे झाले तर काही तकलीफ नाही आहे. दोन ट्रक एकासोबत निघू शकतात.
पहिले रोड छोटा होता, आता मोठा झाले आहेत. आता लोकांना त्रास पण नाही होत जायला. सगळ्यांच्या मुलाबालांना, सगळ्यांना, कोणी कामधंदे करण्यावाल्या सगळ्यांना. गावाने रोड पहिले बहुत म्हणजे गड्डे होत राहत, ॲक्सिडेंट होत राहत. ॲक्सिडेंट आता फार बहुत कमी झाले आहेत आता.
तिरोडा बोदलकसा गोरेगाव ठाणा टप्पा 2.
आम्हाला पहिले दोन गाड्या पास नव्हते होत आणि खड्डे होते, त्यामुळे आम्हाला मतलब लेट पोहोचत होतो आम्ही. आता रोड मस्त सुविसाय बनल्यास आम्हाला वेळ कमी लागतो. अगोदर ह्या रोडाला आपल्याला चालून नव्हता होत. रोड आधी पहिले छोटं होतं, आम्हाला खूप दिक्कत होत होतं. रोडाला खड्डे पण होतं. आता इथून तर कुराडीपर्यंत रोड मस्त बनलेला आहे. आम्हाला खूप आनंद होते, आमचा टाईम वाचते.
ना आता साजरी साजरी सुविधा आहे, वेळ वाचला ना, आता तेवढी परेशानी नाही होत. आधी रस्ता गड्डे वगैरे होते, आता पुष्कळ सुविधा झाली, रोड पण चौडी झाली, त्या कारणानं आता त्रास नाही होत. पहिले छोटी रोड राहिल्यानं काय आहे, त्याच्यानं ॲक्सिडेंट वगैरे होत होते. त्या कारण आता सुविधा साजरी मिळाली, रोड पण चौडा झाला, त्याच्यानं आता ॲक्सिडेंट वगैरे होत नाही.
या रस्त्यांची कामे प्रगतीपथावर आहेत. दुर्गम भागातील हे रस्ते रुंद आणि दर्जेदार होत असल्यामुळे येथील वाहतूक सुरळीत होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे तिरोडा मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.